मातोश्री सिंदखेडराजा येथील उत्कर्ष महाविद्यालयात इंग्रजी भाषा अभ्यासक मंडळ व IQACचे उद्घाटन संपन्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. मातोश्री सिंदखेडराजा येथील उत्कर्ष कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात इंग्रजी भाषा अभ्यास मंडळ आणि IQACची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उत्तम आंबोरे यांनी आपल्या स्वागतपर भाषणात इंग्रजी भाषा अभ्यास मंडळाची आवश्यकता व महत्त्व पटवून दिले. प्रमुख वक्ते यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर परवेज शेख, इंग्रजी विभाग प्रमुख, लोकसेवा कॉलेज, छत्रपती संभाजीनगर यांनी साहित्य म्हणजे काय व त्याचबरोबर साहित्याच्या वेगवेगळ्या पैलूवर प्रकाश टाकला. महाविद्यालयाच्या तसेच उच्च शैक्षणिक गुणवत्तेसाठी IQACचे महत्त्व आपल्या विचारातून त्यांनी पटवून दिले. विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेची गोडी निर्माण व्हावी व त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषा आत्मसात करावी, असे प्रतिपादनही डॉक्टर वैभव झाकडे, इंग्रजी विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांनी साहित्य क्षेत्रातील उच्च दर्जा राखण्याचे महत्त्व आणि ध्येय साध्य करण्यासाठी इंग्रजी भाषा अभ्यास मंडळाची भूमिका महत्त्वाचे ठरते, असे प्रतिपादन केले. इंग्रजी भाषेमुळे वेगवेगळ्या व्यवसायाच्या संधी विद्यार्थ्यांना निर्माण होऊ शकतात, असे मत मांडले. शहाजी माळी यांनी त्यांच्या भाषणातून आदिवासी साहित्यिक चिकित्सक अभ्यास करताना आलेल्या अनुभवावर प्रकाश टाकला. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर उत्तम आंबोरे यांनी इंग्रजी भाषा अभ्यास मंडळाचे हेतू साध्य करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी वाचन संस्कृती दृढ करावी, असा संदेश विद्यार्थ्यांना दिला. इंग्रजी भाषा अभ्यास मंडळ व IQACचे अध्यक्ष म्हणून इंग्रजी विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापक स्नेहंकिता पुंडकर यांची निवड करण्यात आली. इंग्रजी भाषा अभ्यास मंडळ स्थापनेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उत्तम आंबोरे होते. तसेच उपप्राचार्य प्राध्यापक सुनील सुरुले उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर परवेज शेख, डॉक्टर वैभव झाकडे, शहाजी माळी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक स्नेहकिता पुंडकर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक उदय मस्के यांनी केले, तर आभार प्राध्यापक सुनील सुरुले यांनी केले. या प्रसंगी प्राध्यापक नरहरी राऊत, प्राध्यापक मल्लिकार्जुन कोथळीकर, प्राध्यापक वीरेंद्र तायडे, प्राध्यापक पांडुरंग तांबेकर, प्राध्यापक संगीता बावस्कर, प्राध्यापक संदीप अवसरमोल, प्राध्यापक श्रद्धा महाजन यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, उत्तम भाग्यवंत परीक्षित जंजाळकर, विश्वभंगर मारडे, नरेश जाधव तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Happy birthday, happy birthday, and the sun.